रामकृष्ण हरी. भाविकांनो, स्वागत आहे आपलं आमच्या यूट्यूब चॅनल Tuka Jhalase kalas या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अनुभवणार आहोत श्री संत विश्वमाऊली ज्ञानोबाराय यांनी वाङ्मयीन गणपतीचे आपल्या या महान ग्रंथात ज्ञानेश्वरीमध्ये जे वर्णन केलेलं आहे त्याचा आपण अनुभव घेऊया. सर्वसाधारणपणे श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी त्यांच्या ग्रंथ ज्ञानेश्वरीच्या सुरुवातीला जे मंगलाचरण केलेलं आहे त्यात ते त्यांचे आराध्य दैवत आपले गुरु श्री गुरु निवृत्तीराय आणि विश्वमाऊली ज्ञानोबाराय यांनी जे वर्णन गणपतीचे केलेलं आहे ते श्री गुरु निवृत्तीनाथांना उद्देशून केलेलं आहे. ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूप. अर्थ, ओम म्हणजे परब्रह्म, तुला नमस्कार असो. तूच सर्वात आधी, पहिली आणि वेदांनी ज्यांचे सांगितलेले स्वरूप आहेस. तू स्वतःचाच जाणणारा स्वसंवेद्य आणि आत्मस्वरूप आहेस. तुझा जय जयकार असो. स्पष्टीकरण, सुरुवातीला ज्ञानदेव परमात्म्याला नमस्कार करतात. हा परमात्मा वेदांनी सांगितलेला स्वतःच्या आत्म्यानेच जाणला जाणारा आहे. देवा तूची गणेशु सकलार्थमती प्रकाशु म्हणे निवृत्तीदासु अवधारी जोजू. अर्थ, हे देवा, तूच गणेश आहेस जो सर्व बुद्धीला प्रकाश देतो. तुझ्या सेवक निवृत्तीनाथांचा शिष्य ज्ञानदेव असं म्हणतो, कृपया हे ऐकून घ्या. स्पष्टीकरण, तोच परमात्मा गणेश रूपाने प्रगट झाला आहे. ज्ञानेश्वर स्वतःला त्यांचे गुरु निवृत्तीनाथ यांचा दास मानतात आणि गणपतीकडे लक्ष देण्याची विनंती करतात. रामकृष्ण.